हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर सगळे मस्तच असाल. तर आता आम्ही उठलोय, वेदू आणि मी, आणि खूप वेळ वेदू आज झोपलाय, त्यामुळे संध्याकाळनं काय खरंच नाही आमचं <clears throat> खूप वेळ जागरण करणार आहे. आणि वेदूला आज आंघोळच घातली नाही, कारण की वेदूनं सकाळी खूप दमवलं. आजी लग्नाला गेल्यामुळं वेदूनं इतकं दमवलं ना, प्रमाणाच्या बाहेरच दमवलं. मला कामालाच लय वेळ झाला, तोपर्यंत त्याचा झोपायचा टायमिंग झाला, मग तो झोपला आणि आता उठला. आता मी त्याला पाणी ठेवते आंघोळीला, तर चुलीवर ठेवते, कारण की बंबात आज पाणी नाही, म्हणजे वर टाकीत जे पाणी चढतं ना ते चढलंच नाही पाणीच, त्यामुळं आज चूल पेटावते. तर चुलीवर पाणी ठेवते आराध्याच्या पप्पांना आणि त्याला. आराध्याचे पप्पा पण आंघोळ करतात ना कामावरून आल्याच्या नंतरनं, मग दोघांना पण ठेवते आता.
तर बघा इथे मी चूल वगैरे पेटवत होते, कारण की टाकीत पाणी नसल्यामुळं बंब काय पेटवला नाही. बंब पण आहे बाहेर आणि चूल पण आहे. तर म्हटलं की चला आज चुलीवरच पाणी ठेवूया आराध्याच्या पप्पांना आणि वेदूला, दोघं एकत्र आंघोळ करून घेतील म्हणून मग इथं पाणी ठेवलं. आंघोळ वगैरे झाली वेदूची आणि वेदूला बाहेर आणलं. वेदू इतका दमावतो ना, कपडे वगैरे घालायला, मेकअप वगैरे करायला इतका दमावतो ना, पण कॅमेरा ऑन होता म्हणून त्यानं तरी लय कमी दमावलं, लय म्हणजे लय कमी दमावलं. तरी बघा की त्याची किती मस्ती चाललेली, लय मस्ती चाललेली, पण इतका दमावतो ना, मला त्याच्या मागं नुसतं कंटिन्यू पळायला लागतं. पण ते नुसता मित्रांना मित्र बघतात वेदू असं करतात तसं करतात म्हणून त्याला एवढं गंडावलं होतं ना, तर काय बोलायचं काम नाही. त्याला लय मित्रांचं वेड, म्हणजे त्याला कॅमेऱ्यात बघितलं का नाही की त्याला असं वाटतं हां माझे मित्र बघतात मला असं. आणि नुसता पळापळी करत होता, काय करून देत नव्हता का काय, टिकली लावायची होती परत वडून बाहेर आणला. लय त्याच्या मागं पळावं लागतं, तरी कॅमेरा चालू होता म्हणून तेवढं तरी, नाहीतर खूप म्हणजे खूप दमावतं. आणि म्हटलं आता वेदूचं वगैरे आवरावं आणि माळात जाऊ. पण माळात जायचं, बायका आल्या मीटिंगला, तर एक एक यायचं चाललेलं. तर इथं धनश्री येऊन बसलेली, तिचं लिहायचं चाललेलं. तर म्हटलं की ठीक आहे, आता बायका आल्या तर थोड्या वेळानं जाता येईल, तरी पण खूप वेळ होणार होता मला माहिती होतं. आणि मग मला काय तुम्हाला दाखवता येणार नाही तिथलं, मका वगैरे सगळं दाखवायचं होतं, हरभरा वगैरे सगळं दाखवायचं होतं. पण बघू म्हणलं आता किती वेळ होतोय, अंधार होतोय का काय. पण आज फायनली मला जायचंच होतं माळात, कारण की आमच्या मोठ्या सासूबाईंच्या हाताला लागले तर त्यांना पण बघायला जायचं होतं. तर म्हटलं ठीक आहे जाऊया म्हणलं, किती पण वेळ झाला तरी आपण जाऊया म्हणलं. तर आता इथं मीटिंगला बायका वगैरे आलेल्या, ते चाललेलं मीटिंगचं की 10 तारखेला कंटिन्यू दर महिन्याच्या 10 तारखेला घ्यायचं मीटिंग, म्हणजे आपल्या सगळ्यांचे पैसे पण गोळा होत्यात आणि मीटिंग पण होती. कुणी कर्ज घेतलं, कुणी नाही घेतलं, कुणी हप्ता दिला, कुणी नाही दिला, हे सगळ्या गोष्टी कळतात ना, म्हणून ते त्याच्यासाठी मीटिंग घ्यायची. आणि एखादा फोटो वगैरे काढून होतो, कारण की ते पाठवावं लागतो ना त्यांना फोटो, त्याच्यामुळं.
म्हटलं ठीक आहे. तर आता इथं आलो आहे आम्ही माळात. खूप उशीर झालेला, कारण की थोडा वेळच उजेड असणार आहे असं मला वाटलेलं. त्यामुळे म्हटलं की चला थोडा वेळ उजेड आहे तोपर्यंतच आपण व्हिडिओ करून घेऊ. कारण की म्हटलं की जर आपण परत मग इकडं तिकडं गेलो, मग नंदुबाईंच्या तिथं गेलो, सासूबाईंच्या तिकडं गेलो, तर मग म्हटलं हे शूटिंग माझं राहूनच जायचं की बाबा हरभरा वगैरे कसा आला आहे ते दाखवायचं होतं मला, मका वगैरे कसे आले ते पण दाखवायचं होतं. म्हणून म्हटलं की चला पहिले शूटिंगच घेऊया, कारण की उजेडाचं व्यवस्थित दिसेल. तर इथं हरभरा बघा मी एक तोडलेला, त्यामुळं म्हटलं की चला आपण पहिलं शूटिंगच घेऊया. कारण की सीमा मामी पण घरात वगैरे बोलवत होती, पण मी घरात वगैरे काय गेले नाही. म्हटलं खूप वेळ झाला ना आता, म्हटलं घरात वगैरे नको. आणि इथं ऋषी उभा होता, ऋषीकडं पण माझं जरा काम होतं ते पण करून घेतलं. पहिलं गेले गेले तेच काम करून घेतलं आणि नंतर ना मग शूटिंग वगैरे केलं. म्हटलं की चला आता सीमा मामीच्या घरात पण नको जायला, नाहीतर घरात एकदा गेलं की मग बाहेर यायला उशीरच होणार. त्यामुळे मी कुठंच गेली नाही आतमध्ये, पहिलं शूटिंगच घेतलं. आणि इथंच राजूमामा, सीमा मामी वगैरे सगळे आलेली बाहेरच, माझं चाललेलं शूटिंग घ्यायचं तिथं चाललेलीत. मग म्हटलं त्यांना पण घ्यावं, कारण की सीमा मामी आली आणि मी डायरेक्ट कॅमेरा ऑनच करते, कारण की तिला विचारायची गरजच नसते. त्यामुळं मला ना काय वाटत नाही तिला कॅमेरा समोर घ्यायला असं, म्हणजे लगेच मी कॅमेरा ऑन करते ती आली की. म्हणजे इथं बघा हा मका वगैरे होती ती पण म्हटलं घ्यावी. इथं म्हणलं गाणी वगैरे म्हणजे शूट घेतली तर किती भारी येईल, म्हणजे एवढं हिरवळ आहे किती सुंदर येईल म्हणलं, खूप छान येण्यासारखं होतं. इकडं आमच्या आंब्याची झाडं वगैरे आहेत आणि हे माझे दीर आहेत बारके, त्यांना पण आहे वेळ यायचं, पण ते कधी घरी नसतात, कामावर असतात, त्यामुळं त्यांचं कसं दिवसभर नसतात घरी, त्यामुळं घेता येत नाही मला. आणि माझं कसं सकाळचं शूटिंग असतं आणि संध्याकाळचं आलं तरी त्यांचं धार वगैरे काढायला जाते, त्यामुळं ती लोकं जास्त दिसत नाहीत. नाही तर भाऊजींना आमचं आहे वेळ, व्हिडिओमध्ये यायचं वेळ आहे त्यांना. बाकीचे म्हणजे बाकीचं कोण म्हणजे आत्या आणि आमचं भाऊच येत नाही तर तेवढं, नाही तर बाकी सगळ्यांना आणि त्याला सगळ्यांना आहे, पण भाऊ आणि आत्या आमच्या जरा दबाकतात यायला, म्हणजे भाऊंला पण नाही वेळ, भाऊंला वेळ नाही. आणि आत्या आमच्या कोण बोलल त्याला घाबरतात की हे मला म्हणाल असं, ते मला म्हणाल तसं, मग तू व्हिडिओमध्ये दिसलीस असं, त्यांना तसं म्हणायचंच नाही, तसं नाही. म्हटलं ठीक आहे, मग तुम्हाला जेव्हा इच्छा होईल. आता व्हायचं बोलून बोलून मी सांगून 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 कुठंतरी येतात थोड्या थोड्या. तर बघा आपल्या वावरात आल्यानंतरनं काय मोकळं जाणार आहे का आपण. तर थोडीशी कोथिंबीर घेतलीच, जास्त काय हुडकत बसले नाही. म्हटलं नको आता बघू. सीमा मामीला म्हणलं उद्या परवा येईन तेव्हा बघीन. तर इथं आमच्या नंदुबाईंच्या घरी गेलेलो आणि त्यांची जिमी होती तिचं, तर ह्या कुत्र्याचं नाव जिमी. तर बघा कशी बसली होती, वेदूला लय आवडतं. हा का हो?
आणि ह्या कुत्र्याचं पण कसं आहे माहिती काय, जिमीचं, आम्ही गेलो, आमच्या गाडीचा आवाज आला की जिमी पळतच येते. त्याला वाटतं वेदू आलाय, त्याला लय वेदूचं वेड आहे, वेदूला पण त्याचं लय वेड आहे. त्यामुळे वेदूसाठी मी शूटिंग घेतलं. आणि इथं पण आलेलो आम्ही, म्हटलं चला ताई दिदीकडे पण जाऊन यावं. आणि इथं माझ्या जाऊबाईने मला बांगड्या दिलेल्या, त्या म्हणल्या की मी नाही घालत त्या बांगड्या, तुला नाही. म्हटलं ठीक आहे. आता घरी आल्यानंतर वेदूचं भाषण ऐका.
मित्रांनो, कपडे बघा.
हा, कपडे कपडे नको सारखे दाखवू मित्रांना. घोडा कुठे बघितला वेदू ना?
कोण आहे तिथं?
हा. मित्र कुठे? बाय कर, बाय कर, चल बाय कर.
बाबा.
हा.
बाय.
उद्याच्या व्हिडिओ भेटूया म्हणा.
होतो.
उद्या भेटूया.
येतो येतो.
हा.
येतो भूतो येतो.
हा, माझ्यासाठी एक लाईक करा. हा. हा.
कपडा बघा.
आणि आराध्याला काय म्हणतो सांग. आराध्याला काय म्हणतोस? हा. ए, ध्रुवला काय म्हणतो रे वेदू? ध्रुवला काय म्हणतो?
घामरी.
इथे इथे ये, इथे ये.
घामरी म्हणते तिला.
काय म्हणतो?
घामरी.
होय. आणि आकाला काय म्हणतोस?
चक्की.
चक्की चक्की. हा. आणि ध्रुव, आराध्याला?
काय म्हणते तिला?
आराध्याला काय म्हणायचं? दीदी म्हणायचं.
घ्या.
हा.
अर्धा अर्धा.
हा?
अरे बनते अर्धा.
आराध्या म्हणायचं, आराध्या. हा.
अरे बनते तिला अर्धा.
हा.
अर्धा बनते तिला अर्धा.
हा.
अर्धा म्हणते तिला.
हा. आणि ध्रुवला काय म्हणायचं?
दादा.
दादाला काय म्हणायचं वेदू? मित्रांना सांग, मित्रांना सांग, दादाला काय?
घर म्हणते तिला गामरी.
गामरी म्हणायचं त्याला, गामरी. हा, आणि
त्याच्या बर्थडेचे फोटो ते बघितलंस का ते नीट बारकाईने?
नाही बघितलं अजून.
त्याच्या बर्थडे
नाही बघितलं अजून. तुमच्याच मोबाईलमध्ये आहेत ना सगळं. हो. चला.
लय भारी बघतोय.
तर साक्षी काय म्हणती? काय म्हणती? मित्रांना सांग, साक्षी काय म्हणती?
साक्षी काय म्हणती?
मित्रांना सांग, सांग.
काय म्हणते सांग.
काय म्हणती?
मित्रा मग.
हा.
बघितला.
हा.
हा, चड्डी बघा.
हा, चड्डी बघा मित्रांनो, त्याची चड्डी बघा भिजलेली. हा, मित्रांना सांग. साक्षी तुला काय म्हणती?
बोल मुकाटी.
अशी म्हणती वय. आणि आजी काय म्हणती रे तुला? आजी काय म्हणते? आजी ना नाही का? काय म्हणते?
मित्रांनो, हे बघ, त्याची बघा.
आणि तू आज तुला सांगणार का व्हिडिओ बघ म्हणून? आज तुला मी कसा बोललोय. हा, बोल.
मित्रांनो, बघ, त्याची बघा.
हा, मित्रांना सांग, आज तुमच्यात काय केलंय जेवायला. मित्रांना सांग, जेवाय काय केलं. हा.
काय केलंय?
मित्रांनो, बघ, जेवण केलंय.
काय जेवाय केलंय सांग मित्रांना. सांग, सांग की.
आजी.
आजी हसते. हा, आजी हसते, बरोबर. हा. आजी काय म्हणते रे?
मित्रांनो, जेवण केलंय आमचं जेवण.
हा, काय जेवाय केलंय?
जेवण केलंय.
काय केलंय काय?
मटण केलं आमचं मटण.
नाही.
मटण.
कसं?
मटण नाही रे.
बोंबील काय केलं आपण? बोंबील सुक्का. काय म्हणतो तू?
मुंबई.
कसं काय आता सुक्का काय?
बोंबील केलाय, बोंबील.
सांग, बोंबील केलाय म्हणून सांग. सांग, बोंबील केलाय. हा.
मित्रांनो, बघ, मी लाजते. मित्रांनो, बघ, तो काय बघा.
हा.
शंकर्या, ए शंकर्या.
कळलं का? सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
त्याच्यामुळे आवाज चालत नाही.
चांगला नालायका.
वेदू, आजी बघ काय म्हणते तुला, नालायक.
नालायका.
काय म्हणते आजी?
काय?
काय म्हणते आजी तुला?
नालायका.
केस आले.
ए वेदू, आजी काय म्हणते तुला?
ते काय आणते केक.
केळ आहे होय आमच्यात. मित्रांनो म्हणा, या केळ खायला आमच्यात. सांग मित्रांनो.
जागा बघ.
हा.
जागा बघा.
हा.
जागा बघा.
हा.
मी चढलाय.
हा, मित्रांनो, मी चढलोय बघा. हा.
इथला मग.
हा.
कुठे आहे दुसरं?
हा.
धरलं, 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 धरलं.
म्हणा, आम्ही घोडा बघितला.
मित्रांनो, कपडे बघा.
हा.
अरे, हे पोपट कसं बोलते यार?
मित्रांनो.
आमच्या व्हिडिओला लाईक करा म्हणा, सांग.
शंकरा, शंकरा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, ऐकलं का?
शेअर करा, सबस्क्राईब करा.
हा हा.
शंकरा.
हा.
शंकरा.
छान छान कमेंट करा.
छान कमेंट करा म्हणा, छान कमेंट करा वेदूसाठी, सांग.
मित्रांनो.
भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.